ख्या देशभरामध्ये आवडला जाणारा नागपुरी संत्रा, या संत्र्याचं लागवड आणि आंतरपीक पद्धतीमध्ये कुठल्या कुठल्या फळांच्या झाडांची लागवड केली आपण आज काकांना विचारणार आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत, आपण आज त्यांची मुलाखत घेणार आहोत. काका नमस्ते,
नमस्ते.
काय नाव आपलं?
मंजहारी मारुती खडके, राहणार कावळेचवाडी, तालुका परळी, जिल्हा बीड.
बीड जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये हमेशा चर्चेत असतो. आज एक तुम्ही हा प्रयोग केला आहे, हा यशस्वीरित्या प्रयोग यशस्वी झाला असं मला वाटतंय. बाग फला फळं आलेली आहे आपली. कोणत्या कोणत्या झाडांची लागवड केली काका आपण?
आम्ही केशर आंबा दोनशे आणि एम एन के गोल्ड नऊशे आणि नारळ तीनशे, लिंबोणी दोनशे आणि सागवान दोनशे,
म्हणजे जवळपास तुम्ही एक हजार झाडांच्या आसपास लागवड, दोन हजार झाडांची लागवड केली तुम्ही.
दोन हजार झाड. हो.
फळबाग आणि निसर्गामध्ये ज्या झाडांचं महत्त्व आहे ते झाडंसुद्धा लावलेत तुम्ही. चला तर मग आपण आज काकांची बाग पाहूयात, कशा प्रकारे त्यांनी बाग कष्टाच्या जोरावर फुलवलेली आहे. या ठिकाणी हा सीताफळ आहे. याचं सीताफळाचं नाव काय काका?
M N K gold
M N K gold. याची लागवड कधी केली होती आपण?
तीन वर्षापूर्वी.
तीन वर्षापूर्वी केली होती. याचा माल चालू झाला का अजून नाही झाला?
गेले वर्षी दोन टन निघाला, नव्वद रुपये किलोने गेला.
दोन टन निघाला, नव्वद रुपये किलो गेला. बऱ्यापैकी शेती परवडते म्हणायचं, फक्त करता आली पाहिजे.
परवडते करता,
थोडंसं टेक्निक वापरलं तर शेतकरी बांधवांना नक्कीच फायद्याची शेती होते.
फायदेशीर.
याचं उत्तम उदाहरण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. बागेमध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोर्डो पेस्ट. बोर्डो पेस्ट लावण्याचे अनेक फायदे आहेत, आपण ते सुद्धा काकांना विचारणार आहोत. काका, बोर्डो पेस्ट जर लावलं झाडांना आपण तर काय फायदा होतो याचा नेमका?
त्याला मुंग्या लागणार नाहीत, पुन्हा के मिलीबग लागणार नाही आणि इतर किडे मकोडे काहीतरी लागणार नाहीत, निरोगी राहील झाड,
झाड निरोगी राहिलं तर शेतकरी बांधवांना नुकसान होणार नाही.
नाही नुकसान होणार. मुलाखत घ्यायला यूट्यूबला.
अनेक वर्ष प्रशासनामध्ये काम करून उरलेलं उर्वरित जीवन आयुष्य सुखमय आणि सुंदर जगणारे काका आपल्यासोबत आहेत. काका, कुठल्या डिपार्टमेंटला काम केलं आपण?
मी बांधकाम विभाग परळी वैजनाथ.
किती वर्ष सर्व्हिस केली?
मी औरंगाबादला केली दहा वर्ष, कळमनुरी हिंगोली दहा वर्ष, गंगाखेड परभणी दहा वर्ष आणि उर्वरित परळी अंबाजोगाई दहा वर्ष, पस्तीस वर्ष सेवा केली.
आता पस्तीस वर्ष सेवेनंतर आता जे निर्णय घेतला तुम्ही शेतीमध्ये वेळ देण्याचा, हा पूर्णपणे वेळ देताय आता का परिवाराला वेळ देताय?
पूर्णपणे फळबागेला वेळ देतो,
परिवारा सगट सगळ्यांना वेळ देता.
परिवारासहित. हो.
नारळाची जात कोणती, आपली व्हरायटी कोणती आहे?
ते ग्रीन गोल्ड नाही नाही ते आहे आपलं ग्रीन डार्क बुटके जात पाणी प्यायचे नारळ
ग्रीन डार्फ म्हणजे विक्रीला लवकर येणार, मालही लवकर लागणार.
आणि पाणी. हो,
तुम्हाला या रोपांची किंमत किती रुपये द्यावं लागली एका रोपाची?
आम्हाला लहानपणी अडीचशे रुपये द्यावं लागले.
अडीचशे रुपयापर्यंत दिली.
हां हां.
आता किती वर्षाला फळ लागेल त्याला?
आता सुरुवात झाली, तीन वर्ष झाले त्याचे.
तीन वर्ष झाले.
आता सुरुवात झाली, पोटरे वगैरे फुटलेले आहेत. आता यावर्षी चालू होत आहे मला.
ड्रीपवर तुम्ही यांना खत कोणता देता बागेला?
एम एन के गोल्ड ह्याला एन पी के देतो. अजून काही ड्रीप वाटे जे जे काही येणारे लोक आहेत आम्हाला माहिती सांगणारे, त्यांच्याकडून यूट्यूबवर बघून मी काही बाकीची बागायती करतो.
म्हणजे प्रत्येक ऋतूमध्ये फळ भेटलं पाहिजे अशा हिशोबातून तुम्ही जी लागवड केली झाडांची, किती अंतरावरती संत्रा लावला आणि किती अंतरावरती सीताफळ लावली आहे?
हे पंधरा पंधरा फुटावर
पंधरा पंधरा फुटावर लावली आहे. आता सर्व बाग फळाला आलेली आहे, म्हणजे आपला सक्सेसफुल प्रयोग झालेला आहे.
फळाला आलेले.
या ठिकाणी आपण महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना सांगू शकतो की अगदी कमी जागेत सुद्धा तुम्ही झाडांची लागवड करू शकता.
हो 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 हो.
कमी शेती असलेल्या शेतकरी बांधवांना सुद्धा करता येते. पट्टा पद्धतीमध्ये नारळ, सीताफळ आणि संत्रा या झाडांची लागवड आणि अतिशय सुंदर प्रकारे नियोजन या ठिकाणी पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आपण अनेक प्रकारचे वेगवेगळे प्रयोग दाखवत असतो शेतकरी बांधवांचे. या ठिकाणी हा शेतकरी बांधवांचा प्रयोग सक्सेस झालेला आहे. कमी जागेमध्ये सुद्धा आपण फळबाग लावू शकतो, सुंदर प्रकारे फळबाग सजवू शकतो. सध्या मार्केटमध्ये एका नारळाची किंमत सत्तर रुपये सत्तर रुपयापर्यंत मोजली आपण स्वतः. तर तुम्हाला आयडिया आली नेमकी कशी काका?
की शेवटी बांधकाम खात्यातून रिटायर झाल्याच्या नंतर काय करावं, तर आपलं एक इच्छा होती की आपण हे फळबाग जर केली तर नैसर्गिक बी चांगलं आहे, शेतीला बी चांगलं आहे आणि माझं पुढे चालून भविष्यात उत्पन्न बी वाढेल.
पुढच्या पिढीला जे देणार आहेत आपण
पुढच्या पिढीला शंभर वर्ष फळबाग चालते, शंभर वर्ष चालते.
शंभर वर्ष नक्की चालते. नारळातून तुम्हाला सरासरी किती उत्पन्न निघेल अशी अपेक्षा पुढच्या एक दोन वर्षामध्ये?
मला दरवर्षी पाच ते दहा लाख रुपये उत्पन्न मिळेल तीनशे नारळापासून.
तीनशे नारळापासून.
हां,
पुढच्या येत्या काळामध्ये अजून नारळाच्या किमती जास्त वाढतील असं वाटतंय का?
हो, वाढतील,
सध्या सत्तर रुपये आहे तर शंभर रुपये दर त्यावेळेस होऊ शकेल.
होऊ शकेल.
वेळेत शेतकरी बांधव जर सावध झाले तर आपल्या शेताच्या बांधाच्या भोवती जर चार झाडं नारळाचे लावले तर स्वतःच्या परिवारापुरते खायला मिळतील.
हो,
ही संकल्पना अतिशय छान आणि सुंदर प्रकारे या ठिकाणी शेतकरी बांधवांनी राबवली आहे. अनेक वर्ष प्रशासनामध्ये नोकरी करून आपल्या योग्य बुद्धीचा वापर करून पुढच्या पिढीला कशा प्रकारे त्यांनी फळबाग तयार करून दिली पाहू शकता. जर आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा विसरू नका. या ठिकाणी बागेमध्ये झाडांना माल लागायला सुरुवात झाली आहे. या नारळाची हाईट आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, किती हाईटवरती नारळाला माल लागला आहे. काका, याची हाईट सरासरी अडीच तीन फुटापर्यंत असावी का?
चार फूट.
चार फूट आहे. चार फुटापर्यंत नारळाला माल लागायला सुरू झाला आहे.
हो,
म्हणजे पुढच्या येत्या एक ते दोन वर्षामध्ये सगळ्या झाडांना माल लागणार आहे आपल्या.
सर्व झाडांना माल लागणार.
याची रोपाची व्हरायटी कुठून मागवली म्हटले तुम्ही?
हे मयंका गांधी सिरसाळा.
मयंक गांधी सिरसाळा.
शासनाच्या योजनेमधून तुम्ही हे झाड लावलेले आहेत.
शासनाच्या योजनेमधून लावलेले आहे. आता सुरुवात झाली बघा,
प्रत्येक झाडाला माल लागायला सुरुवात झाली आहे. नारळाची बाग अतिशय सुंदर प्रकारे, कुठल्याही प्रकारचं तण नाही, तण नियंत्रण करून जी बाग फुलवली आहे ती फळाला आलेली आहे आणि चार फुटाच्या आत झाडाला माल लागायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकता प्रत्येक झाडाला माल लागायला सुरुवात झाली आहे. या व्हरायटीचं नाव काकांनी सांगितलं आहे. ज्या शेतकरी बांधवांना फळबाग लावायची आहे त्यांनी हा संपूर्ण व्हिडिओ पाहावा. सीताफळाला सुद्धा कटिंग केल्यानंतर चांगल्या प्रकारचे फुटवे फुटलेत आणि आता माल लागायला सज्ज आहे. भरपूर झाडांना मोहर लागला आहे. काय नेमकं निसर्गाशी एकरूप होऊन मानव जेव्हा जीवन जगत असतो तेव्हा अनेक संकटांना पाहतो. आला तर पाऊस एवढा की वाटोळं करून जातो, नाहीतर काहीच नाही. यावर्षी सरासरीपेक्षा आपल्याकडे पाऊस कमी आहे.
कमी आहे.
या बागेवरती काय फरक पडतो का पावसाचा?
पावसाचा नैसर्गिक फरक पडतो. दिलेल्या पाण्यात आणि पावसाचा नैसर्गिक पाण्यात फरक पडतो,
म्हणजे उत्पन्न कुठंतरी घटेल किंवा कमी येईल किंवा लेट लागेल असं वाटतंय तुम्हाला?
कमी होईल, हां, लेट होईल किंवा घटल.
हम्म.
हे हे का छान आहे.
हां, ते पण छान आहे. दादा, तुमचा परिचय करून द्या की आम्हाला.
माझं नाव महेश गोकुळ पांढरे.
अच्छा, काका कोण आहेत?
आमचे मामा
हे आमच्या गावचेच नागरिक आहेत, समजा मामा.
गावचे नागरिक आहेत.
हं.
गावचा माणूस असं पुढे गेलेला पाहून चांगलं वाटतंय, आनंदाने पाहायला तुम्ही पण आलात.
चांगलं वाटतं, आनंदानं पाहिलं. हां.
या ठिकाणी पाहू शकता अगदी किती लागतील याला नारळ, तुम्हीच पाहून काउंट करू शकता. एका झाडापासून उत्पन्न सरासरी आपण त्यांना विचारणार आहोत. एक झाड किती रुपये उत्पन्न दिलं असं वाटते काका तुम्हाला?
एक झाड तीनशे ते चारशे नारळाचं उत्पन्न निघेल सरासरी प्रति
प्रतिनग
चारशे नारळ जर निघाले एका झाडाला, आपण म्हणलेल्याप्रमाणे म्हणण्यापेक्षा आत्ता चालू रेटनं काय त्याचे किती कॅल्क्युलेशन होईल त्याचं?
एका झाडाला. तर
सात चौक अठ्ठावीस, दोन अठ्ठावीस हजाराचं एक झाड पडत.
दोन हजार आठशे दोन हजार आठशेपर्यंत जाईल.
एक झाड दोन हजार आठशेपर्यंत जाईल.
तर तीनशे नारळ आहेत.
तीनशे नारळ आहेत. नाही, कॅल्क्युलेशन चुकायला आपलं कुठंतरी.
कर बरं
किती?
तर त्यापासून बाजार मार्केटपासून आपल्याला एकवीस हजार तीनशेपर्यंत उत्पन्न एका झाडापासून भेटणार आहे.
बाजार मार्केटप्रमाणे
तुम्ही किती झाडांची लागवड केली म्हणले नारळांच्या?
तीनशे झाडाचे.
तीनशे झाडांच्या. तर वर्षाला फळबागेतून किती रुपये अंदाजे सगळं सरासरी आपलं उत्पन्न निघू शकेल काका?
माझ्या अंदाजेप्रमाणे मार्केट रेट रेटप्रमाणे तर मला आठ ते दहा लाख रुपये मिळतील असं वाटतं आहे की जस सध्या कमी जास्त जरी भाव असला
हां,
होलसेल आणि रिटेलमध्ये फरक पडतो.
आणि मार्केटप्रमाणे जर धरलं सत्तरच्या हिशोबाने तर मला पन्नास ते साठ लाख रुपयाचे उत्पन्न होईल दरवर्षी.
अगदी बरोबर काका. या झाडामध्ये तुम्ही जे नियोजन केलं यातून नक्कीच उत्पन्न मिळेल. आणि महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना जर भविष्य पाहून शेती केली तर लाखोची सुद्धा होऊ शकते. एक एकर क्षेत्रामध्ये आपण किती नारळ लावू शकतो?
आपण एक एक एकरमध्ये कमीत कमी शंभर झाडं लावू शकतो.
शंभर झाडं लावू शकतो एक एकरमध्ये.
हं, हं.
शंभर झाडाचं उत्पन्नसुद्धा पाहिजे इतकं भारी निघाल.
हो.
कोकणामध्ये, महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये बऱ्यापैकी नारळातून उत्पन्न मिळतं आहे आणि सध्या महाराष्ट्रामध्ये नारळाची मागणी खूप आहे.
हो.
पेशंट असो, तरुण पिढी असो, लहान मुलं असोत किंवा वृद्ध असोत, सर्वांना नारळ पिणं आरोग्यासाठी आवश्यक आहे.
हं. आवश्यक आहे. हं.
त्या उद्देशातून शेती ही फायद्याची नक्कीच होणार आहे.
हो.
या झाडाला सुद्धा सुंदर प्रकारचे मालाचे घडं पाहायला लागलेत.
एका झाडाला पासष्ट पासष्ट ते सत्तर लागले.
एका झाडाला किती आहेत? पासष्ट ते सत्तर आहेत. पाहिजे असं झाडाची अजून वाढ झालेली नाही आहे, तरीसुद्धा माल द्यायला तयार आहे.
नाही आहे. हो.
काय तुमचं आता इथून पुढचं नियोजन, मार्केटिंग कसं असणार आहे?
आता जे मार्केटिंगचं अजून आलं नाही, पण मार्केटला भाव ह्याचा चांगला आहे.
सध्या चांगलं आहे.
चांगला आहे.
सगळे आरोग्यदायी फळं आहेत.
आरोग्यदायक फळ आहे सर्व.
याला रासायनिक खतं वापरता का सेंद्रिय? काय
सेंद्रिय आणि खत वगैरे. आता आपलं थोडी फवारणी फवारणी थोडी.
थोडी फवारणी. हां, पाहू शकता या ठिकाणी संत्रीचे घडं कशा प्रकारे लागलेले आहेत.